मोठी माणसं बोलत असताना आपलं तोंड शांत ठेवावं, अमोल मिटकरींचा रोहित पवारांवर हल्लाबोल. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी कधीही राष्ट्रीय नेता होण्याचा प्रयत्न करू नये. आमच्या राष्ट्रवादी पक्षात ajitpawar आणि तिकडे शरद पवार याबाबत निर्णय घेण्यासाठी समर्थ आहे. त्यामुळे दोन मोठ्या माणसांमध्ये आपण आपलं तोंड शांत ठेवलेलं कधीही चांगलं, असा सल्ला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी रोहित पवारांना दिलेला आहे. अजित पवार गटाचे पारनेर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके हे शरद पवार गटात परतणार असल्याची चर्चा काही दिवसांपासून सुरू आहे. अशातच सोमवारी सकाळपासून निलेश लंके हे आजच शरद पवार गटात घरवापसी करणार असल्याच्या चर्चेने जोर धरला आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी याबाबत कोणतेही ठोस भाष्य न करता या प्रकरणातील सस्पेन्स कायम ठेवला. या प्रकरणावर बोलताना आमदार रोहित पवार यांनी निलेश लंके यांनी आपली लवकर भूमिका स्पष्ट करावी आणि जर का ते पुन्हा शरद पवार साहेबांकडे येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करणार असल्याचं रोहित पवार म्हणाले. यावरून अमोल मिटकरींनी रोहित पवारांना खडे बोल सुनावले आहेत.
त्यांचे कुठेही पक्षप्रवेशाचा आज किंवा उद्या दिसत नाही आहे. लोकसभेसाठी ते इच्छुक आहेत असे मी चर्चा ऐकतोय. मात्र मला जेवढं आठवतं की पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस ते पक्षप्रवेश करणार होते, म्हणजे ज्यांना तिकीट देणार होते उद्धव साहेब, त्यावेळेस त्यांनी अजितदादा असतील तरच मी राष्ट्रवादीत प्रवेश घेतो असं सुचवलं होतं, सांगितलं होतं. आणि विजयकुमार आवटींविरुद्ध दादांनीच त्यांना तिकीट देऊन त्यांचा पक्षप्रवेश घडवून आणला होता. आणि मग दादांनी त्यांना जे पाठबळ तिथं द्यायचं आहे ते देण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्यामुळे मला तरी असं वाटतं की लंके साहेब असं काही करणार नाहीत आणि तिकडे.
Bureau report, SBN Marathi, Akola.